नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एकच पीठ मात्र दोन खुसखुशीत आणि खमंग पदार्थ. न भाजणी करायची, ना पोहे वापरायचे, ना गव्हाचे पीठ वापरायचे, तरीसुद्धा खुसखुशीत चकली आणि खुसखुशीत शेव. शेव करताना ना सोडा वापरायचा. तर काय आहे ही रेसिपी, यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी 4 मीडियम साईजचे बटाटे उकडलेले घेतलेले आहेत. आता हे उकडलेले बटाटे इथे आपल्याला एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे चारही उकडलेले बटाटे या छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेते. बटाटे किसून घेताना इथे आपल्याला बटाट्याचे छोटे मोठे पीस राहिले नाही पाहिजेत याची काळजी घ्यायची आहे. यासाठी बटाटा आपल्याला छोट्या किसणीच्या साहाय्यानेच किसून घ्यायचा आहे. आता इथे मी याच पद्धतीने हे चारही बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हा किसून घेतलेला जो बटाटा आहे तो आपल्याला एका वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. आता यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा वाटीने मोजून यामध्ये घालायचा आहे. इथे सुरुवातीला एक वाटी मी हा उकडलेला बटाटा आपण जो किसून घेतलेला आहे तो घातलेला आहे आणि यानंतर आणखीन एक वाटी हा बटाटा यामध्ये घातलेला आहे. टोटल इथे मोजून घेतल्यानंतर 2 वाटी उकडलेला बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे.
आता यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली जी पेस्ट आहे ती आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी ही संपूर्ण पेस्ट या परातीमध्ये काढून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण बटाट्याचा गर हा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी तांदळाचे पीठ इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे मी 1 वाटी अगोदर तांदळाचे पीठ घातले होते, त्यानंतर हे आणखीन 1 वाटी तांदळाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी बेसन पीठ इथे आपल्याला घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. 1 ते 2 चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा तीळ आपण यामध्ये घातलेला आहे. आणि सर्वात शेवटी इथे आपल्याला 1 चमचा तूप किंवा बटर यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा साजूक तूप यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला बटाट्याच्या गरामध्येच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरज लागल्यास तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी हे सर्व पीठ छान असं मिक्स करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण ज्या भांड्यामध्ये बटाट्याचा किस बारीक करून घेतला होता त्यामध्येच थोडं पाणी घालून यामध्ये मिक्स करून हे छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे मळून झाल्यानंतर याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. आता याच पिठाचे इथे आपल्याला 2 भाग करायचे आहेत आणि एक भाग इथे आपण चकलीसाठी आणि एक भाग इथे आपण शेवसाठी साईडला ठेवणार आहोत. तर सर्वात अगोदर इथे आपण चकली तयार करून घेणार आहोत. इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे, याला आतून छान असं तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि साचा बंद करून इथे आपण ही चकली तयार करून घेणार आहोत.
तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजच्या चकल्या तयार करून घेऊ शकता. ना चकली तेलात विरघळायचं टेन्शन, ना भाजणी करायचं टेन्शन. फक्त 15 मिनिटांमध्ये इथे आपण चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही चकली आणि शेव तयार करू शकतो. तर पाहू शकता तुम्ही चकलीला काटे देखील छान असे आलेले आहेत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. यानंतर इथे मी एका साईडला कढईमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला या चकल्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच इथे आपल्याला झारा किंवा चमचा चकलीला लावायचा नाही. जोपर्यंत चकलीवरचे बुडबुडे कमी येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची नाही. आता पाहू शकता चकलीवरील बुडबुडे कमी आलेले आहेत आणि आपण ही पलटी करून घेतलेली आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपल्याला ही चकली छान अशी अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त असा चकलीला छान असा कलर आलेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. यानंतर इथे आपण शेव तयार करायला घेणार आहोत. मीडियम साईजची प्लेट इथे आपण या चकलीच्या साच्यामध्ये वापरलेली आहे आणि यामध्ये आपल्याला आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते पीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण शेव तयार करून घेणार आहोत. इथे मी एका छोट्या बटर पेपरवरती शेव तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर मोठी शेव हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सोडली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी अगदी छोटी छोटी शेव या पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या शेवसुद्धा छान अशा तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता ज्या तेलात आपण चकली तळून घेतलेली आहे त्याच तेलामध्ये इथे मी या शेव टाकून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, पाहता क्षणी तेलात टाकताच अगदी फुलणारी ही खमंग खुसखुशीत शेव इथे तयार झालेली आहे. आता एक 2 मिनिटांनंतर इथे आपण ही शेव पलटी करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही चकली आणि शेव नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.